नमस्कार, मी Bhagyshri, Bhagyshri creation and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा छान असं सुंदर मंगळसूत्र बनवणार आहोत. तर खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे आणि अगदी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही अगदी सहज घरी हे मंगळसूत्र बनवू शकता. तर हे मंगळसूत्र बनवण्यासाठी आपल्याला काय काय रॉ मटेरियल लागणार आहे हे प्रथम आपण पाहून घेऊया. तर मी इथे हे राईस बीड्स घेतलेले आहेत, राईस पर्ल. त्यानंतर मी हे 2 mm साईजचे 2 बिंदी बीड्स घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 mm साईजचे हे गोल्डन बीड्स. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत गोल्डन कॅप. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत 6 टायर शेप क्रिस्टल, तर मी इथे ग्रीन कलरचे घेतलेले आहेत. त्यानंतर एक 6 mm साईजचा डायमंड बॉल. त्यानंतर हे 20 गेजची वायर लागणार आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला ही 3 mm साईजची वायर लागणार आहे. त्यानंतर आपल्याला 4 अशा डायमंड रिंग लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला ही मंगळसूत्र चैन लागणार आहे. तर आता आपण हे मंगळसूत्र बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला ही 3 mm साईजची वायरचा एक साधारणतः 1 मीटर एवढा तुकडा कट करून घ्यायचा आहे. तर मी ते हा तुकडा ही वायर कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या वायरचं एक टोक पकडायचं आहे आणि त्यात एक राईस पर्ल टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक गोल्डन बीड्स टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर हा साधारणतः ह्या एक टोक आपल्याला एक टोकाची एवढी बाजू आपल्याला सोडून द्यायची आहे. हे बघा, आणि हे टोक पकडून आपल्याला काय करायचं आहे तर हे गोल्डन बीड सोडून द्यायचं आहे आणि ह्या पर्लमधून आपल्याला हे असं टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि ह्या वायरचा एक टोका, एका टोकाची एवढी बाजू आपल्याला सोडून द्यायची आता. आणि आपल्याला हे मोठं टोक पकडायचं आहे. पुन्हा एक राईस बीड टाकून घ्यायचं आहे आपल्याला, एक गोल्डन बीड्स, हे पहा. तर याच पद्धतीने करायचं आहे, गोल्डन बीड सोडून द्यायचं आहे आणि या राईस पर्लमधून आपल्याला ही तार काढून घ्यायची आणि काढल्यानंतर ओढून घ्यायची.
तर हे पहा या पद्धतीने. तर या पद्धतीने आपल्याला 10 राईस बीड्स टाकून घ्यायचे सेम याच पद्धतीने. तर या पद्धतीने मी हे 10 राईस बीड्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला झिगझॅग पद्धतीने रॅपिंग करायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं हे पहा, हा जो बीड्स आहे हा राईस बीड्स याला अशा पद्धतीने व्यवस्थित ओढून हे करायचं आहे. आणि हे छोटा एक आहे तो त्याने सुद्धा हे पहा असा राऊंड शेप बनवून घ्यायचा आहे. तर याला इथे पीळ टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे एकाड एक म्हणजे झिगझॅग पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने करत जायचं आहे रॅपिंग. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तसंच करायचं आहे. हे पहा, एक बीड सोडून एकाच्या पाठीमागच्या बाजूने, दुसऱ्याच्या वरच्या बाजूने, परत पाठीमागच्या बाजूने, परत दुसऱ्याच्या वरच्या बाजूने अशा पद्धतीने राऊंड आपल्याला करून घ्यायचा आहे इथपर्यंत. तर व्यवस्थित ओढून घ्यायचं. हे पहा, हे व्यवस्थित असं राऊंड शेप आपला व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही गोल्डन वायर जी आहे मोठं टोक हे सॉरी ती 3 mm साईजची, ती आतल्या बाजूने आपल्याला अशी टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने अशी टाकून घेतल्यानंतर आणि ही इथे हे पहा, ही अशी ही जी छोट्या टोकाची जी वायर आहे ती वरच्या बाजूने घेऊन या पद्धतीने आपल्याला इथे लॉक करून घ्यायची आहे आणि इथून खालच्या बाजूने ओढून घ्यायची या पद्धतीने. या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. तर हे तारेचं जे मोठं टोक आहे त्यात आपल्याला हा ग्रीन कलरचा टायर शेप क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. हा क्रिस्टल टाकल्यानंतर आपल्याला हे पहा या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा याला लॉक करून घ्यायचे. वरच्या बाजूने वायर टाकून खालच्या बाजूने आपल्याला काढून घ्यायची आहे या पद्धतीने. हे पहा असं ओढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात आता याला राऊंड शेप होईल एवढे गोल्डन बीड्स टाकून घ्यायचे आहेत या वायरमध्ये.
तर हे पहा, मी हे 13 गोल्डन बीड्स यात टाकून घेतलेले आहेत आणि आता हे वायरचं मोठं टोक आपल्याला पकडायचं आहे आणि हा 1 नंबरचा जो गोल्डन बीड्स आहे हा तर यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने पहिला जो गोल्डन बीड्स आहे त्यातून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने आणि व्यवस्थित खेचून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला असं खेचून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित खेचून घेतल्यानंतर पहा, या पद्धतीने या ग्रीन बीड्सला पूर्ण व्यवस्थित असा छान असा हा राऊंड शेप तयार झालेला आहे. तर ही आता वायर आपल्याला काय करायची आहे, आपल्याला गोल्डन बीड व्यवस्थित फिट व्हावेत म्हणून 3-4 ठिकाणी त्याला आपल्याला वायरने रॅप करून घ्यायचे. तर ही पर्लच्या वरच्या बाजूने ही गोल्डन वायर टाकून हे पहा, या पद्धतीने गोल्डन बीडच्या आतील बाजूने काढून घ्यायची आहे या पद्धतीने आणि व्यवस्थित खेचून घ्यायचे. असं 3-4 ठिकाणी आपल्याला करायचं आहे. हे पहा, गोल्डन बीडच्या वरच्या बाजूने घेऊन पर्लच्या खालच्या बाजूने काढायचं आहे, व्यवस्थित खेचून घ्यायचं आहे म्हणजे हे व्यवस्थित बसतील. तर हे अशा पद्धतीने आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित मी असं 3-4 ठिकाणी रॅप करून घेतले. पहा किती छान सुंदर आपले हे पेंडेंट तयार झालेलं आहे. आता हे पेंडेंट आपण बाजूला ठेवूया आणि आता काय करायचं आहे आपल्याला, तर ही जी 20 गेजची जी वायर आपण घेतली होती तर तिचा एक छोटासा तुकडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कट करून घे किंवा कट करण्या अगोदर ना काय होतं, जास्त कधी कधी कमी किंवा जास्त होतो, त्यामुळे ना वाया जातो. म्हणून आपण काय करूया, डायरेक्ट मी ही तार हातात पकडली आहे आणि थोडासा नोज प्लायरच्या साहाय्याने याला थोडासा इथे असा वाकून घेतलेला आहे माझ्या साईडने, हे पहा. आणि त्यानंतर इथे आपल्याला पकडून याला असा नोज प्लायरच्या साहाय्याने एक राऊंड शेप द्यायचा आहे आपल्याला.
तर हे पहा या पद्धतीने हा असा. त्यानंतर पुन्हा आणखीन एक राऊंड शेप द्यायचा आहे या पद्धतीने. हे पहा या पद्धतीने आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे, घ्यायचा आहे. असे दोन आपल्याला हे पहा या पद्धतीने मी हे दोन राऊंड करून घेतलेले आहेत. असेच आपल्याला दोन पेंडेंट बनवायचे, त्यामुळे दोन करायचे आहेत. आणि इथे कट करून घेऊया. तर हे पहा मी इथे कट करून घेतलंय. याला थोडंसं दाबून घेते. तर या पद्धतीने झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे ह्या फुलाच्या पाठीमागच्या बाजूने असं ठेवून घ्यायचं आहे. आणि ठेवल्यानंतर ही जी वायरचं मोठं टोक आहे ते याला असं ते पर्लच्या मधून घेऊन असं यातून हे जे आहे यातून टाकून घ्यायचं आहे आणि हे गोल्डन बीडच्या वरच्या बाजूने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूने चांगलं व्यवस्थित ओढून खेचून रॅप करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि छोट्या बाजू ही मोठी बाजू पकडून पुन्हा हे पहा इथून मी टाकून घेते. हे पहा पुन्हा इकडून टाकून ह्या पर्लच्या मधून टाकून घ्यायचं आहे. हे पहा पहिले एक दोन होईपर्यंत थोडंसं अवघड जातं, कारण हे कसं व्यवस्थित फिट होईपर्यंत. तर हे पहा इथून असं टाकून होलमधून पुन्हा या पर्लच्या दुसऱ्या बाजूने काढून घेतले मी. असं व्यवस्थित आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे ओढून खेचून. ज्या पद्धतीने मी करते त्याच पद्धतीने करायचं आहे तुम्हालासुद्धा. हे पहा आधी ना या पद्धतीने व्यवस्थित सगळीकडून करून घ्यायचं आहे हे दोन्ही पण याचं. तर हे पहा, मी व्यवस्थित असं पाठीमागच्या बाजूने रॅप करून घेतलं आहे व्यवस्थित ओढून पहा. तर किती छान आणि सुंदर असं हे आपलं एक मंगलसूत्राची वाटी तयार झाली आहे. तर ही राहिलेल्या दोन्ही टोके जे एकमेकांना या पद्धतीने गुंडाळून घ्यायची आहेत आणि राहिलेली वायर आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि हे असं ही वायर अशी खाली दाबून द्यायची. ओके. आणि हे जे आहे आता ही जी तार आहे आपली ही जी 20 गेजची, तर तिला आपल्याला या हे पहा या पद्धतीने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे अशी वाटी म्हणून आपल्याला ती अडकवता येईल. ओके. याच पद्धतीने आपल्याला दुसरं फ्लावर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या या सुंदर अशा मंगलसूत्राच्या वाट्या बनवून रेडी झालेल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने मी या दोन्ही वाट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याचं पॅन्डंट बनवून घेऊया. तर पहिल्यांदा मी इथे जी 20 गेजची वायर घेतली होती ती घ्यायची आहे, कट करून घ्यायची, पण मी कट नाही करत, डायरेक्ट पॅन्डंट बनवून घेणार आहे आणि नंतर कट करणार आहे. तर पहिल्यांदा आपण त्याला काय करायचं आहे, आपण जो हा बिंदी बीट्स घेतला होता गोल्डन कलरचा 2 mm साईजचा, तो आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. पहिल्यांदा या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर मग आपल्याला ही गोल्डन कलरची आपण कॅप घेतल्या होत्या ती अशी ही पाठीमागच्या बाजूने एक कॅप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हा 6 mmचा ग्रीन क्रिस्टल जो आहे तो टाकायचा आहे. परत एक गोल्डन कॅप टाकून घ्यायची आहे, पुढच्या बाजूने समोरच्या बाजूने टाकायची आहे आता. हे पहा या पद्धतीने. त्यानंतर आपण ही जी डायमंड रिंग घेतली होती ती टाकायची आहे. पुन्हा एक कॅप टाकायची आहे आपल्याला, एक क्रिस्टल आणि एक कॅप टाकायची या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला एक मंगळसूत्राची वाटी टाकून घ्यायची आहे, या ठिकाणी टाकून घेतली आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक ग्रीन क्रिस्टल इथे टाकायचा आहे. त्यानंतर हा जो डायमंड बॉल आहे तो आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे.
या पद्धतीने डायमंड बॉल टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एक क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला मंगळसूत्राची दुसरी वाटी या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ती टाकल्यानंतर पुन्हा इकडे जसं आपण एक कॅप, एक क्रिस्टल, एक कॅप, मग डायमंड रिंग, पुन्हा एक कॅप, क्रिस्टल, कॅप आणि गोल्डन बिंडी बीड्स त्याच पद्धतीने इकडे सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं किती छान आणि सुंदर असं हे पेंडंट बनवून रेडी झालेलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर दिसते. आणि आता आपल्याला कट करून घ्यायची ही वायर राहिलेली. तर मी या ठिकाणी इथे ही कट करून घेते या पद्धतीने आणि दोन्ही बाजूने कट करून घेऊन आपल्याला याला इथे राऊंड शेप द्यायचा आहे या पद्धतीने. हे पहा या पद्धतीने. आणि पहा आपलं हे सुंदर असं मंगळसूत्राचं पेंडंट बनून इथे रेडी झालेलं आहे. हे पहा किती सुंदर आणि छान हे पेंडंट आपल्याला दिसते इथे पहा. तर आपल्याला आता इथे काय करायचं आहे, मंगळसूत्राची चेन लावून घ्यायची आहे. तर आपण आता इथे मंगळसूत्राची चेन लावून घेऊया. तर आपण इथे जे राऊंड शेप दिला होता याला हे 20 गेजच्या वायरला तर थोडंसं ओपन करायचं आहे आणि त्यात मंगळसूत्र चेनची ही एक बाजू टाकून घ्यायची आहे आणि याला पुन्हा आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पहा तुम्ही, मी दोन्ही बाजूने व्यवस्थित मंगळसूत्र चेन या पेंडंटला लावून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे मंगळसूत्र पेंडंट दिसते पहा. आणि साडीवर वेअर केल्यानंतर तो खूप छान दिसेल. पहा किती सुंदर दिसते, ॲट्रॅक्टिव्ह दिसते, व्यवस्थित छान दिसते. तर तुम्हाला हे मंगळसूत्र कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. आणि जर तुम्हाला असेच आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला आणखी छान छान असे मंगळसूत्राचे व्हिडिओ पाहायला आवडतील. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.